नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी. Jyotish Tarankit या चॅनलच्या माध्यमातून आज आपण पुढची रास धनुरास याविषयी राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच जानेवारी 2024 हा महिना धनुराशीला कसा जाणार आहे, नवग्रहांचा सर्व आढावा घेऊनच हे भविष्यकथन करीत आहे. एकंदरीतच आत्मविश्वासाने सर्व कामे कराल तर नोकरी व्यवसायात त्यामुळे चलती राहणार आहे. प्रत्येक काम पूर्ण होणार आहे, त्यामुळे सर्व नियोजन व्यवस्थित पार पडणार आहे. नोकरी, व्यवसाय, शिक्षण या निमित्ताने दूरचे प्रवास होतील तर काहींच्या तीर्थयात्रा या महिन्यात घडणार आहेत. शिक्षण क्षेत्रात अगर विद्यार्थी वर्गाला या महिन्यात भरीव कामगिरी, अभ्यास झाल्याचे समाधान लाभेल. तर अभ्यास हा कसा करावा या दृष्टीचं नियोजन या महिन्यात सफल होईल. आर्थिक कंत्राटे मिळतील तर काहींच्या आवकेमध्ये उत्पन्नात वाढ झाल्याने सर्व रेकॉर्ड ब्रेक होणार या महिन्यात. काहींना जनसंपर्कातून त्रास होण्याची शक्यता, तर काहींची कागदपत्रे सादर न केल्याने हातातून काही संधी जाण्याची शक्यता या महिन्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. कलाक्षेत्रातील आणि क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींना संधी प्राप्त होतील, त्यामुळे भविष्यातील सर्व चिंता मिटतील. काहींच्या स्वतःच्या हलगर्जीपणामुळे व्यवसायात तोटा अगर नुकसान होण्याची शक्यता आहे. असा हा जानेवारी महिन्याचा आढावा हा धनुराशीचा होता. पुढच्या वेळेस भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.